सांगलीचा खासदार कोण होणार यावर दोघांनी पैज लावली, पण पैज लावली आणि अंगलट आली असा प्रकार घडला. आता नेमका कुठं घडला, कुठल्या तालुक्यात घडला? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. सध्या महाराष्ट्रात मतदानाचे 4 टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि उद्या 5व्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. पण जिथं मतदान झालेलं आहे तिथं कोणता उमेदवार खासदार होणार यावरून पारावर बसून, कट्ट्यावर बसून पैजा लावल्या जात आहेत. आता याच मध्ये दोन बहादरांनी पैज लावली आणि पैज लावणं त्यांच्या अंगलट आलं. KavtheMahankal तालुक्यामध्ये हा प्रकार घडला. KavtheMahankal तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत सदस्य रमेश संभाजी जाधव आणि शिरढोण येथील गौस मुबारक मुलानी यांच्यामध्ये सांगलीचा खासदार कोण होणार यावरून पैज लागली. आता रमेश संभाजी जाधव यांनी काय पैज लावली आणि गौस मुबारक मुलानी यांनी काय पैज लावली हे देखील ऐकूयात. जर अपक्ष उमेदवार विशाल पाटील निवडून आले तर रमेश संभाजी जाधव यांच्याकडून गौस मुबारक मुलानी यांना युनिकॉर्न गाडी देण्यात येईल आणि जर भाजपचे उमेदवार संजय काका पाटील निवडून आले, खासदार झाले तर गौस मुबारक मुलानी यांच्याकडून रमेश संभाजी जाधव यांना बुलेट गाडी देण्यात येईल. आता हा जो सगळा पैजेचा प्रकार आहे तो सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल झाला. आता ही बातमी पोलिसांच्या कानापर्यंत पोहोचली. मग पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तात्काळ या दोघांवर कारवाईचे आदेश दिले आणि महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये या दोघांवर गुन्हा दाखल झाला. इतकंच नव्हे तर 2,15,000च्या दोन्ही गाड्या म्हणजे युनिकॉर्न आणि बुलेट या दोन्ही गाड्या जप्त देखील करण्यात आल्या. युनिकॉर्न जी गाडी आहे तिचा नंबर आहे MH 10 DH 8800 आणि बुलेट जी गाडी आहे तिचा नंबर आहे MH 10 DF 1126. आता ह्या दोन्ही गाड्या पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि दोघांवरही पैज लावल्याबद्दल, स्वतःच्या फायद्यासाठी पैज लावल्याबद्दल गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळं पैज लावली आणि अंगलट आली असा प्रकार सांगलीमध्ये घडला आहे. आता केवळ हा सोशल मीडियावर एकच प्रकार व्हायरल झालाय. महाराष्ट्रात 48 लढती आहेत, किती ठिकाणी कुणी कुणी काय काय पैजा लावले असतील, अर्थात याचं उत्तर हे त्यांनाच माहीत असेल, कारण सोशल मीडियावर जे व्हायरल होतं ते पोलिसांपर्यंत पोहोचतं आणि मग पोलिसांकडून कारवाई होते, हेही लक्षात असू द्या. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.